ताई, सगळ्यांनी सांगितलं तुमच्या माध्यमातून आज या रस्त्याचं काम पूर्ण होतं. खरं तर आज तुमचा दिवस आहे, म्हणजे महिलांचा दिवस आहे, वटपौर्णिमेचा दिवस आहे आज. या कामाबद्दल काय सांगाल आणि महिलांना विशेषतः वटपौर्णिमेच्या आज तुमच्याकडून काय शुभेच्छा?
निश्चितपणाने, कारण दाई वेलफेअर सोसायटी ही आज नाही आहे, गेली 40 वर्षे या ठिकाणी आहे आणि नाणी याची करता धरता होते. वास्तविक पाहता तृतीयपंथीयांसाठी एक आधारवड होता नाणी म्हणजे. आणि ज्या ज्यावेळी कुठला प्रसंग आला त्या त्यावेळी नाणी माझी आठवण काढायचं हे माझं सौभाग्य, हे माझं सौभाग्य मी समजेन. आणि माझ्यावर विश्वास ठेवून राणीजीला त्या पाठवायच्या. त्या त्यावेळी जे जे प्रश्न त्यांचे उपस्थित झाले, मग पाणी घरपट्टी असेल, या ठिकाणी त्यांच्या शासनाकडनं येणारा निधी असेल, जे अनुदान आहे, या सर्व प्रश्नांमध्ये सतत ग्रामपंचायतीला सांगून प्रशासनाकडनं आपण हे करून घेतलं. परंतु 6 महिन्यापूर्वी राणीजी मला भेटायला आलं आणि सांगितलं की रस्त्याची अवस्था दुरवस्था फार आहे. नुसतं हे वेलफेअर सोसायटी नाही आहे, तर तुम्ही पहा तिथून तर तिथपर्यंत सगळे आपली लोक आहेत, इथे सगळे राहणारे आपले रहिवासी आहेत आणि एवढी मोठी आळ्यासारखी ग्रामपंचायत आहे. वास्तविक पाहता हा प्रश्न 2.5 किलोमीटर आतमध्ये असणार आणि 1 किलोमीटर जसं सांगितलं की आतमध्ये यायला आणि फाट्यापासून 2.5 किलोमीटर इथे यायला लागतात. तर अशा प्रश्नावर वास्तविक ही छोटी कामं दिसतात, मोठी मोठी अब्जोची कामं तर सगळे सांगतात, परंतु खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या हिताचा, मग तो शेताकडे जाणारा रस्ता असो, त्यांच्या घराकडे जाणारा रस्ता असो, या छोट्या छोट्या गोष्टींकडे जर लक्ष दिलं तर आमच्या महिलांना निश्चित एक वेगळं समाधान. कारण लेकरं जेव्हा शाळेतून येतात तेव्हा त्यांचं लक्ष लागलेलं असतं पावसात, का घरी ते व्यवस्थित पोहोचतील का, गाळात कुठे पाय अडकला तर नाही ना, असे प्रश्न आपण तालुक्यात खूप सोडवले. तुम्ही पाहिलं की मोहन भाऊचा पण प्रश्न तिथे आपण सोडवला. जे काही प्रश्न 40-40 वर्ष सुटत नाही असे प्रश्न आपण हाती घेतो. आपल्यापर्यंत जर कोणी सांगायला आलं तर तो आपण प्रश्न सोडवतो. आणि दुर्दैवाने काय मोठं पद नसताना सुद्धा आपण हे करतो. मग ज्यांच्याकडे मोठी पद आहेत त्यांनी वास्तविक ह्या प्रश्नांकडे लक्ष दिलं पाहिजे. का देत नाही मला माहीत नाही, परंतु आज वटपौर्णिमा आहे. मी वटपौर्णिमेच्या दिवशी एवढं सांगू इच्छिते की निश्चितपणाने नाणीनी जो माझ्यावर विश्वास दाखवला, आता नाणी आपल्यात नाही, परंतु नाणीनी दिलेली जबाबदारी की कधीही गरज पडली तर मी आली पाहिजे, मी मदत केली पाहिजे आणि मीच करणार मदत, असा जो त्यांचा विश्वास होता. आणि म्हणून राणीजी आमच्याशी संपर्कात आहे. आणि ज्या दिवसापासून नाणी गेल्या त्या दिवसापासून आमचं चाललं होतं की लवकरात लवकर काम सुरू व्हावं. पावसाळ्यात इथल्या लोकांना जो त्रास होतोय तो फक्त काय वेलफेअर सोसायटीलाच नाही, संपूर्ण इथल्या राहणाऱ्या रहिवाशांना तो कुठेतरी थांबला पाहिजे. आणि हा गटाराचा प्रश्न असेल, इथे असणारा रस्त्याचा प्रश्न आहे, हा सुटला पाहिजे. या तळमळीने आपण आज हे काम सुरू करतायत. माझं ठेकेदाराला सांगणं आहे की बाबा रे दुवा घे, कारण तुला माहीत नाही जर यांचा दुवा पाठीशी असेल. आज वटपौर्णिमा आहे, मी सगळ्यात पहिली इथे आलेली आहे, कारण 11 नंतर मी पूजेला जाणार, परंतु त्याच्या आधी मला आशीर्वाद पाहिजे होता त्यांचा, आणि म्हणून आजचा दिवसही निवडला, आजची वेळही निवडली. या ठिकाणी त्यांच्या आशीर्वादाने कधीच काही कमी पडत नाही. आणि त्याच समाजाला आपल्यासोबत घेतलं, आपण जितकं प्रेम करत नाही तितके ते आपल्यावर प्रेम करतात. फक्त त्यांना आपलं म्हणा, त्यांच्याशी प्रेमाने बोला आणि त्यांच्यासाठी काहीतरी केल्याचं एक वेगळं समाधान आपल्याला मिळालं पाहिजे. आपण इतर अनेक लोकांसाठी करतो, आपण दारात पाळणाऱ्या जनावरांसाठी सुद्धा करतो. आपल्यातलीच माणसं आहेत आणि त्या माणसांना जोडण्याचं काम आपल्याकडनं झालं पाहिजे, त्यांच्या समस्या सुटल्या पाहिजे. मग सरकार देखील त्याच्यामध्ये पुढाकार घेत आहे, मग आपण का मागे आहोत? आणि म्हणूनसाठी आपली यथाशक्ती, मी म्हणत नाही की सगळ्यांनी सगळं काही केलंच पाहिजे, पण ज्याची शक्ती आहे, ज्याची भक्ती आहे, ज्याला विचार पटतात, ज्याला असं वाटतं की हे व्हावं, तर निश्चितपणाने ते होण्यासाठी या ठिकाणी आज दिलीपजी गांजळे पंचायत समितीमध्ये आहे. कधी काही प्रश्न आला तर तिथे त्यांनी सोडवायला प्रयत्न केला. नाना संतोष नाना तालुक्याचे अध्यक्ष आहेत भाजपचे, त्यांनी देखील काही आली गोष्ट तर आमच्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून ज्या वेळेला आता नितीन सारखा तरुण आहे, इथे संतोष भाऊ तुझ्यासारखे आहेत, सगळे योगेश सारखे आहेत, तुमच्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी वैशालीताई आज त्यांच्यासोबत आलेल्या सगळ्या महिला भगिनी, कारण यांचं अंगणवाडीच्या माध्यमातून, आरोग्याच्या माध्यमातून आशा कार्यकर्ती असेल, सेविका असेल, मदतनीस असेल, इथले जे काही प्रश्न असतील तुम्ही माझ्यापर्यंत आणा, ते सोडवण्याचं काम मी निश्चितपणाने करणार. आणि खऱ्या अर्थाने हे काम होताना पाहत असताना आपल्या सोसायटीच्या आजूबाजूच्या लोकांना जो आनंद आपण देऊ शकत होतो आणि द्यायला पाहिजे होता, जो विश्वास नाणींनी आमच्यावर दाखवला तो आम्ही यशस्वी करणार. आणि वाढदिवसाची हीच खरी भेट आहे की त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहो आणि अखंडित सौभाग्याचं लेणं मागतात लोक. आम्ही म्हणतो की आहे ते मिळालेलं आयुष्य जे आहे, जो जन्म आहे तो सार्थकी लागावा आणि लोकांची सेवा व्हावी आणि त्याच्यासाठी कुटुंबाचा आधार, कुटुंबाचं पाठीमागे बळ लागतंच आणि नवऱ्याचं सगळ्यात जास्त लागतं. मग आज खऱ्या अर्थाने आपल्या असणाऱ्या यजमानांचा दिवस आहे, आपल्या असणाऱ्या नवऱ्याचा दिवस आहे आणि म्हणून वडाला फेऱ्या घालण्यासाठी परत जायचं आहे. त्यामुळे या ठिकाणी जादा वेळ घेत नाही आणि माझ्या शब्दांना या ठिकाणी विराम देते. आणि घोडगे साहेब सुद्धा या ठिकाणी स्वतःहून लक्ष देऊन चांगल्या पद्धतीने हे काम करून घेतील हा विश्वास मला त्यांच्याबद्दल देखील आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.